जम्मूच्या किश्तवाडमधील ढगफुटीमध्ये 46 जणांचा मृत्यू झालाय. 167 जणांची सुटका करण्यात यश आलेलं आहे. 38 जण गंभीर जखमी झालेले आहेत. 200 लोक अजूनही बेपत्ता असल्याची माहिती मिळतेय. परिसरामध्ये मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. पाऊस आणि पुरामुळे मदत कार्यात अडथळे येत आहेत. जम्मू काश्मीरच्या किश्तवाडमध्ये गुरुवारी झालेल्या ढगफुटीमध्ये आतापर्यंत 46 जणांचा मृत्यू झालाय. 167 जणांना वाचवण्यामध्ये प्रशासनाला यश आलं असून त्यामधील 38 जणांची प्रकृती चिंताजनक आहे. दरम्यान परिसरात अजूनही मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. पाऊस आणि पुरामुळे या मदत कार्यामध्ये अडथळे येत आहेत.
जसं यसला गिराट लाख बनवो छे। हाँ, सही खत्म का। हाँ, हो तो सही।
Zee 24 Taas.